डिअर स्टुडंट, आज आपण समान गुणोत्तराचा सिद्धांत काय आहे हे जाणून घेऊया. समान गुणोत्तराच्या सिद्धांतामध्ये आपण प्रथम बघूया की जर ए भागिले बी असेल आणि सी भागिले डी असेल तर तर आपण काय करू शकतो की ए प्लस सी आणि बी प्लस डी पण करू शकतो. आता ते कसं आहे ते आपण प्रथम सिद्धांत सिद्धता बघूया त्याची. A divided by B is equal to C divided by D. आपण ह्या सगळ्याला समान एक के मानूया. मग A is equal to B K and C is equal to D into K होईल, बरोबर आहे. मग ती ए ची जी व्हॅल्यू आहे A plus C divided by B plus D मध्ये ए आणि सी ची जी व्हॅल्यू आहे ती आपण टाकूया. म्हणजेच ए ची व्हॅल्यू बी के आणि सी ची व्हॅल्यू डी के. आता ह्याच्यातून ह्याला आपण <clears throat> आधी ह्याच्यामधनं के कॉमन काढूया. मग के is equal to कंसामध्ये बी प्लस डी. मग B plus D B plus D गेलं म्हणजेच काय के उरलं. म्हणजेच काय की आपण A plus B C divided by D ला काय करू शकतो की आपण ते ए प्लस सी आणि बी प्लस डी पण लिहू शकतो. सगळ्याचं गुणोत्तर काय येणार आहे तुमचं समान येणार आहे. ओके, तर आता ह्याच्यामध्ये लिहिलेलं आहे, ह्याच्यामध्ये आहे की ए आणि B is equal to A L divided by B L, म्हणजेच काय की आपण त्याला समान संख्येने गुणला आहे. मग ए भागिले बी आणि सी भागिले D is equal to K असेल तर ए आपण एक संख्या पकडूया की जसं की आपण ए ला कशाने तरी समान ह्याने मल्टिप्लाय केलंय, ए आणि बी ला आणि सी आणि डी ला पण समान ह्याने मल्टिप्लाय केलंय, तरी पण त्याचं गुणोत्तर काय येणार आहे के येणार आहे. ओके, चालेल. समान गुणोत्तराच्या सिद्धांतावरती आपण काही उदाहरणं बघूया. पहिलं उदाहरण आहे खालील विधानातील रिकाम्या जागा भरा. तर खालील विधानातील रिकाम्या जागा भरा. तर ए भाग पहिले उदाहरण आहे ए भागिले बी, ए भागिले तीन आणि बी भागिले सेवन आहे, बरोबर आहे. तर four A plus nine B, तर ही संख्या काय आहे हे आपल्याला ठरवायचे आहे. तर ह्याच्यामध्ये ए भागिले तीन आणि बी भागिले सात म्हणजेच काय की आपण ए ला कशाने टाक, ए ची व्हॅल्यू काय पाहिजे आपल्याला. आता इथे आपल्याला काय गरजेचं आहे की आपल्याला इथे संख्या हवी. तर आपल्याला संख्या कशी मिळेल की आपण ए आपल्याला संख्या कशी मिळेल, आपण ए ला फोर ए ला ए ला तीन ने गुणू, ए म्हणजेच तीन आणि बी म्हणजे सात हे कन्सिडर करूया आपण आणि आपण काय करूया एक्झाम्पल सॉल्व्ह करूया. तर चार गुणिले तीन प्लस नऊ गुणिले सात बारा, फोर थ्री जा ट्वेल्व अँड नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री, मग ह्याची ॲडिशन होईल सेव्हन्टी फाय. सेकंड एक्झाम्पल आहे X divided by three, Y divided by five, Z divided by four. मग five X minus three Y plus four Z. So five X म्हणजे काय की आपल्याला एक्स जे आहे त्याला तीन कन्सिडर करूया समान गुणोत्तराच्या सिद्धांतावरून, वाय ला पाच आणि झेड ला काय करूया चार कन्सिडर करूया. मग आपण ती व्हॅल्यू तिथे तिथे टाकूया. फाईव्ह एक्स म्हणजे five into three minus three into y five plus four into z म्हणजेच five x minus three y plus four z divided by fifteen minus fifteen zero plus sixteen म्हणजे आन्सर आला आपलं सिक्स्टीन. पुढचं एक उदाहरण आहे की ए भागिले x minus two y plus three z is equal to b y minus two z plus three x is equal to c z minus two x plus three y. तर प्रत्येक गुणोत्तर आपल्याला a plus b plus c two into bracket x plus y plus z हे दाखवायचे आहे. ओके, तर ह्याच्यामध्ये आपण काय करूया, ह्याचं आपण सॉल्व्ह कसं करू शकतो, ह्याची उकल काय आहे की आपण ह्या सगळ्याला के मानूया. मग के मानल्यावरती काय होईल, k is equal to a plus b plus c आणि आपण सगळ्याचं काय करायची ॲडिशन करायची. तुमचं जे न्युमरेटर आणि डिनॉमिनेटर आहे त्याची ॲडिशन करायची, म्हणजेच a plus b plus c. समान गुणोत्तराचा सिद्धांत काय सांगतो की आपण सगळ्याची काय करू शकतो ॲडिशन करू शकतो, तरी त्याचं गुणोत्तर चेंज होणार नाही, गुणोत्तर केच राहणार किंवा कॉन्स्टंट एखादी व्हॅल्यू राहील. K is equal to a minus b plus c. So x minus two y plus three z plus y minus two z plus three x plus z minus two x plus three y. आता x minus x plus three x, x plus three x minus two x म्हणजेच काय four x minus two x that is two x. नंतर minus two y plus three y plus y म्हणजेच minus two y plus y that is the minus y plus three y, mug three y minus y two y and two z three z minus two z that is z plus z that is two z. मग आपण टू ह्याच्यातून कॉमन काढून x plus y plus z हे आपलं जे प्रत्येक गुणोत्तर आहे ते समान झाले. आता उदाहरण थ्री मध्ये आपण बघूया, आपल्याला सिद्ध करायचंय की y divided by b plus c plus a, z divided by c plus a plus b आणि x divided by a plus b minus c. तर इथे काय आपल्याला सिद्ध करायचंय, a divided by z plus x, b divided by x plus y आणि c divided by y plus z. आता प्रथम दिलेल्या समान गुणोत्तर सिद्धांतानुसार आपण काय केलं की आपण त्याला पहिले रिव्हर्स केलं, म्हणजे आपण प्रथम दिलेल्या समव्यस्त क्रिया केली. व्यस्त क्रिया म्हणजे काय की जो त्याचा न्यूमरेटर आहे तो डिनॉमिनेटर होणार आणि डिनॉमिनेटर आहे तो न्यूमरेटर होणार. ओके, मग बी आणि त्याच्यानंतर समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार आपण काय केलं, प्रत्येकाला के असाइन केलं, म्हणजे के is equal to आपण फक्त काय घेतलं झेड प्लस एक्स, मग झेड आणि एक्स आपण ह्याची ॲडिशन केली तर ह्याच्यामध्ये सी मायनस सी गेला. ओके, आणि मायनस बी बी गेलं, मग टू ए भागिले झेड प्लस एक्स. तसंच एक्स प्लस वाय साठी एक्स प्लस वाय या दोघांची ॲडिशन केली, म्हणजेच A plus B minus C plus B plus C minus A, मग two B divided by X plus Y. आणि तिसरं आहे आपलं वाय प्लस झेड, मग B plus C minus A, C plus A minus B, मग सी सी म्हणजे टू सी आणि बाकी सगळे B minus B zero, A minus A zero. Okay, मग two A divided by Z plus X, then two B divided by X plus Y आणि two C divided by Y plus Z. मग ए बी सी जे आहे आपलं, ह्याच्यातलं आपण ए बी सी जो के आहे तो के आपला कॉन्स्टंट आहे, तो आपण बाजूला काढून हे सिद्ध झालं असं समजू शकतो. पुढील संकल्पना आहे ती परंपरित प्रमाण. आता या परंपरित प्रमाणामध्ये आपण बघूया की आपण कधी बोलू शकतो की एखादी संख्या प्रमा-, परंपरित प्रमाणात आहे की ज्या वेळेला आता कन्सिडर करूया आपण तीन संख्या आहेत, four is to twelve and twelve is to thirty six. Okay, चारास बारा आणि बारास छत्तीस ह्या संख्या आहेत. तर ह्यामध्ये आपण काय करू शकतो की ए भागिले बी आणि बी भागिले सी करू शकतो, तेव्हा या संख्या परंपरित प्रमाणात आहेत असं आपण बोलू शकतो. मग A A C is equal to B square आणि त्या दोन्ही बाजूला बी सी ने भागून आपल्याला काय समीकरण मिळणार, ए भागिले बी आणि बी भागिले सी. जर ए भागिले C is equal to B square आहे तर दोन्ही बाजूंना बी सी ने भागून दोन्ही बाजूंना बी सी ने भागून आपल्याला काय मिळेल, ए बी आणि सी, ए बी आणि सी परंपरित प्रमाणात आहे तर बी ला आपण काय म्हणू शकतो, भूमितीय मध्य म्हणू शकतो. कशाचा, ए आणि बी चा. ओके, ठीक आहे. तर आपण आता आधी बघूया ए भागिले बी आणि बी भागिले सी. तर आपण एका वेळेला तीन संख्या, चार संख्या, पाच संख्या परंपरित प्रमाणात आहेत हे आपण दाखवू शकतो. हम्म जसं की जसं की ए भागिले बी, बी भागिले सी आणि B square is equal to A C म्हणजेच काय, ए बी सी परंपरित प्रमाणात आहेत किंवा बी हा ए आणि सी चा भूमितीय मध्य आहे किंवा बी हे ए व सी चे मध्यम प्रमाणपद आहे. परंपरित प्रमाणाची संकल्पना आपल्याला विस्तारित करता येऊ शकते चार संख्या, पाच संख्या, सात संख्यामध्ये. ओके,
तुम्हाला हे.
आपण आता के पद्धती म्हणजे के गुणोत्तराची के पद्धती का असते ते समजून घेऊया. समजा जर ए भागिले बी आणि सी भागिले डी असेल तर आपल्याला काय प्रूव्ह करायचंय, five A minus three C divided by five B minus three D is equal to seven A minus two C divided by seven B minus two D. आता आपण समान गुणोत्तराच्या सिद्धांतानुसार ए भागिले बी आणि सी भागिले डी ला के मानूया. म्हणजेच काय की ए ची आपली व्हॅल्यू एच ए ए होईल आपला ए भागिले बी के म्हणजेच A is equal to B K आणि C is equal to D K होईल.
आता आपण ह्या हे जे आपलं हे जे आपलं समीकरण आहे त्याच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला ए ला बी के आणि सी ला डी के टाकून आपण पहिल्यांदा डावी बाजू सोडूया. सो फाईव्ह ए, ए म्हणजे काय बी के आणि थ्री सी, सी म्हणजे काय डी के, म्हणजेच five B K minus three D K divided by five B minus three D. ह्या दो पहिल्या ह्याच्यातून आपण के बाज के समान आहे म्हणून के बाजूला काढून five B minus three D लिहूया. म्हणजेच काय की आपलं जे डावी बाजू आहे ती के आहे. आता आपण बघूया की आपली उजवी बाजू पण के येते का, तेही आपण इथे पाहूया. Seven A minus two C minus seven B minus two D म्हणजेच काय seven B K minus two D K. तर त्याच्यातून आपण के समान काढून seven B minus two D divided by seven B minus two D म्हणजेच काय डावी बाजू is equal to उजवी बाजू. दुसरे उदाहरण आपण बघूया की जर ए बी सी परंपरित प्रमाणात असतील तर सिद्ध करा की A plus B square divided by A B is equal to B plus C square divided by B C. आता ए बी सी परंपरित प्रमाणात आहेत म्हणजेच काय की ए भागिले B is equal to B भागिले C is equal to K मानूया. आता B is equal to C K आणि A is equal to B K हे असं आपण कन्सिडर करूया. A is equal to B K म्हणजेच बी is equal बी ची व्हॅल्यू काय आहे सी के म्हणजे C K square. Okay, A ची व्हॅल्यू सी के स्क्वेअर आणि बी ची व्हॅल्यू सी के. आता ए च्या ए आणि बी च्या किमती डाव्या बाजू आणि उजव्या बाजू टाकून आपण बघूया की आपलं परम उत्तर सेम येतंय का. जर उत्तर आपली डावी बाजू is equal to उजवी बाजू आली म्हणजेच काय की हे ए बी सी परंपरित प्रमाणात आहेत आणि हे आपलं सिद्ध होईल. सो डावी बाजू A plus B square C K square divided by C K square आणि ए इंटू बी म्हणजे C K square into C K म्हणजे सी वर्ग आणि के चा घन आणि C C K square plus C K square म्हणजेच काय सी स्क्वेअर के स्क्वेअर आणि ह्याच्यातून आपण काय बाजूला काढलं ह्याच्यातून आपण के प्लस वन स्क्वेअर झाला. आणि सेम उजवी बाजूमध्ये पण हे प्रूव्ह होतंय की सी सी कॉमन काढून नंतर त्याचा के प्लस वन स्क्वेअर केलेला, म्हणजेच डावी बाजू is equal to उजवी. पुढचे उदाहरण आहे एबीसी परंपरित प्रमाणात असतील तर सिद्ध करा ए भागिले C is equal to A square plus A B plus B square आणि B B square plus B C plus C square. आता एबीसी हे परंपरित प्रमाणात आहेत म्हणजेच काय की B is equal to C K आणि A is equal to C K square हे आपल्याला डाव्या बाजू आणि उजव्या बाजू टाकायचे. आणि आपल्याला डावी बाजू बघूया पहिल्यांदा ए भागिले C, so C K square divided by C म्हणजेच के स्क्वेअर आणि उजवी बाजू आहे आपली A square plus A B plus B square म्हणजेच ए ए स्क्वेअर म्हणजेच काय की आपला C K square into C sorry C K square plus A म्हणजेच C K square into C K plus C K square आणि खाली बी स्क्वेअर म्हणजेच C K whole bracket square C K into C plus C square. आता हे झालं के रेस केचा चौथा घात सी स्क्वेअर प्लस केचा तिसरा घात C square plus C square K square आणि इथे खाली C square K square C square K plus C square. तर आपण ह्याच्यातून C square plus K square common काढूया. C square plus K square इथे काढल्यावरती इथून काय राहणार के रेस टू टू, इथे राहील के आणि इथे राहील प्लस वन. आणि खाली पण आपण इथून सी स्क्वेअर कॉमन काढूया म्हणजे K square plus K plus one म्हणजे C C square C square गेला, K square plus K plus one समान आहेत म्हणून ते पण जाते. म्हणजे उत्तर आपलं काय येणार के स्क्वेअर. डावी बाजू पण के स्क्वेअर, उजवी बाजू पण के स्क्वेअर. तर हे पण आपलं सिद्ध झालं. आता पुढे पाच संख्या परंपरित प्रमाणात असून पहिले पद पाच पहिले पद पाच व शेवटचे पद ऐंशी आहे तर संख्या काढा. तर पहिले पद पाच आहे आणि शेवटचे पद ऐंशी आहे म्हणजेच A is equal to five आणि A K raise to is equal to ऐंशी म्हणजेच K raise to four is equal to eighty divided by five that is sixteen म्हणजेच K is equal to two because two raise to four is equal to sixteen. आणि ज्या वेळेला काही संख्या परंपरित प्रमाणात असतात तेव्हा आपण लिहिताना त्या A K, A, A K, A K square, A K cube आणि ए के फोर लिहितो, बरोबर आहे. तर ए के स्क्वेअर म्हणजे फाय इंटू टू टेन म्हणजेच पाच दहा, नंतर फाईव्ह के स्क्वेअर म्हणजे टू चा square four, five into four twenty आणि त्याच्यानंतर ए के क्यूब आपल्या ए ची व्हॅल्यू आहे पाच आणि के क्यूब म्हणजे two raise to three that is forty आणि last one eight. Thank you.